Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण वारली पेंटिंगचे अजून एक डिझाईन बघणार आहोत. खूप छान नवीन डिझाईन आहे, अगदी करून बघा, सगळ्यांना अगदी खूप आवडेल. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण हे जे बेसिक जे फिगर्स आहेत आणि जे शेप्स आहेत ते आपण बघितलेले आहे. हे सगळे हे आपण बेसिक क्लासमध्ये सगळं हे केलेलं आहे आपण. त्यानंतर फिगर्स, त्याच्यानंतर आपण हे हाऊस किंवा टेंट किंवा झाडं कशी काढायची आहेत ते बघितलेलं आहे. दुसऱ्या क्लासमध्ये आपण हे डिझाईन बघितलेलं होतं, फिगर्स आणि हे जे म्युझिक वगैरे वाजवतात आहे ते. त्याच्यानंतर हे विलेजमध्ये ही बैलगाडी चालवते आहे किंवा घोडागाडी चालवती आहे ते बघितलं. तिसऱ्या क्लासमध्ये आपण हे विलेजचं डिझाईन बघितलेलं होतं. त्यानंतर आपण पुढच्या क्लासमध्ये हे विलेजचंच डिझाईन आहे, तिथली लोकं कसे राहतात, काय काम करतात ते बघितलं होतं. आपण कलर पेपरवरती पण हे केलेलं होतं. आपण अजून एक हे असं डिझाईन काढू शकता. त्यानंतर आपण हे A4 साईजचे पेपर आहेत, हे मी कट करून हे असे छोटे छोटे आपण हे पोस्टरसुद्धा बनवू शकतो. पोस्टरसाठी आपण हे अशा फिगर्स घेऊ शकतो. एक एक आणि दोन दोनच फिगर घ्यायच्या आहेत. हे बघू शकता, हे बघा. त्यानंतर आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण हे असं फोटो फ्रेम्स आहेत, एकाच फ्रेममध्ये ह्या छोट्या छोट्या फ्रेम्सचं डिझाईन आहे आणि त्याच्यामध्ये एक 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 फिगर काढलेली आहे. इथं बघू शकता, इथे झाड आहे, इथे ही पाणी ओतती आहे ना, त्याच्यानंतर ही टोपली घेऊन चाललेली आहे, इथे हे म्युझिक वाजवतात आहेत, इथे एक झाड आहे, इथे हे ढोलकी वाजवती आहे, इथे पण ढोलकी वाजवती आहे, ही बाळाला घेऊन चाललेली आहे आणि ही घोडागाडी आहे. हे असं डिझाईन आहे. मी हे पहिलं असं ड्रॉ करून घेतलेलं आहे, असंच आपण ड्रॉ पण करून करून घ्या आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पेंटिंग करूया. ह्या वेळेस आपण स्केच पेननीच करूया. नेक्स्ट ह्याच्यामध्ये आपण ॲक्रेलिक कलर वापरून कसं पेंटिंग करायचं आहे ते बघूया. चला तर मग बघूया आपण हे आता कलरिंग कसं करायचं आहे ते.
पुढच्या स्लाईडमध्ये मी ह्याचा फोटो हे करते आहे, ॲड करते आहे, तिथे आपण बघू शकता आणि हे बघून बघून आपण हा ड्रॉ करू शकता. आपलं हे डिझाईन ड्रॉ करून झाल्यानंतर हे ज्या फोटो फ्रेम आहेत, ही जी फोटो फ्रेमची बॉर्डर आहे, ह्या सगळ्या बॉर्डर आपण ब्लॅक स्केच पेनने आपण करून घेऊया अगोदर. ह्या अशा करूया. आपण ह्या ब्लॅक स्केच पेनने आपण हे सगळ्या आउटलाईन केलेले आहे. आउटलाईन करताना तुम्ही स्केलचाच वापर करा, म्हणजे त्या लाईन्स अगदी फ्रेमच्या बरोबर येतील. आता आपण फिगर्स करून घेऊया. फिगर्सला पण आपण ब्लॅक पेनने आपण स्केच पेनने आउटलाईन करूया. त्याच्यानंतर आपण मध्ये दुसरा कलर आपण देऊया. आपण सगळ्या ह्याला आउटलाईन करून घेतलेला आहे. आता आपण ही जी फोटो फ्रेम आहे, ही जी फ्रेम आहे त्याला आपण ब्राऊन कलर किंवा येलो कलर ह्या दोन्हीपैकी कोणत्या पण कलरनी आपण हे असं सगळं स्केच पेननी आपण पेंट करून घेऊया. आपण फोटो फ्रेमला हे बघा येलो कलर दिलेला आहे आणि हे जे मी झिगझॅगचं डिझाईन काढलेलं आहे त्याच्यापेक्षा तुम्ही डिफरंटसुद्धा काढू शकता. आता आपण काय करायचं आहे, हे वरती जे आपण डिझाईन हे केलेलं आहे त्याला आपण असा सगळीकडे येलो कलर देऊया आणि हे जे स्टार्टिंगला ते हे आहे इथे ब्लॅक असा डॉट करूया. हे जेवढे आपण डिझाईन काढलेले आहेत हे बघा इकडे, नंतर इथे पण आहे, इथे पण आहे. इथे आपण आधी येलो कलरनी आउटलाईन करूया. आपण हे येलो कलरनी केलेलं आहे डिझाईन, त्याच्या पुढे आपण हे ब्लॅक ह्यानी डॉट दिलेले आहेत. हे बघा कसं अगदी छान दिसतं आहे. आता आपण काय करायचं आहे, फोटो फ्रेमच्या मध्ये जी ही मोकळी जागा आहे तिथे आपण कलर करायचा आहे, पण ज्या आपण फिगर्स काढलेले आहेत ह्या त्याच्या आतमध्ये आपण कलर करायचा नाही आहे. तर मी एक करून दाखवते आपल्याला. आपण इथे आता ग्रीन कलर देऊया. ह्याला सगळ्याला मी ग्रीन कलर देते फिगर्सच्या आतमधली बाजू सोडून. इथे आपण पॅरेट ग्रीन कलर दिलेला आहे. आता आपण इथे ऑरेंज कलर देऊया. इथे ऑरेंज कलर देताना आपण फिगरला आतून कलर द्यायचा नाही आहे.
हे बघा, आपण हे निरनिराळे कलर देऊन झालेले आहेत. इथे थोडं माझं हे मिस्टेक झालेलं आहे, मी थोडा डार्क कलर घेतला होता पण तो सूट होत नव्हता म्हणून मी नंतर हा लाईट कलर घेतलेला आहे. आपल्याला जसे पाहिजे तसे आपण हे कलर्स वापरू शकता. आणि अजून एक गोष्ट आहे की मी हे स्केच पेननी जसं केलेले आहे तसंच आपण ॲक्रेलिक पेंटनीसुद्धा हे कलर घेऊ शकतो. आणि हा मी A4 size paper वापरलेला आहे. जर आपल्याला ॲक्रेलिक पेंट वापरायचे असतील तर आपण चार्ट पेपरवरती घ्या आणि हे असं डिझाईन ड्रॉ करून चार्ट पेपरवरती ॲक्रेलिक कलरनी आपण पेंट करू शकता. हा पेपर थोडासा पातळ आहे त्याच्यामुळे मी स्केच पेन वापरलेले आहे. पोस्टर कलरसाठी आपण किंवा ॲक्रेलिक कलरसाठी आपण चार्ट पेपर वापरायचा आहे, कारण का तो थोडा थिक असतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशाच नवीन नवीन डिझाईन्स बघणार आहोत. आणि अजून एक गोष्ट, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हेच ॲक्रेलिक पेंटनी आपण चार्ट पेपरवरती ती पोस्टर करणार आहोत. धन्यवाद.